नमस्कार, Seher's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मूग डाळ वडा बनवूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा इथे मी आता मुगाची डाळ घेत आहे. ही मुगाची डाळ आपण पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवूया. पाच तासानंतर आता मी ह्यातील सर्व पाणी काढून घेत आहे आणि ही मुगाची डाळ आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये हिरव्या मिरच्या दोन, थोडे आले, एक चमचा जिरे, एक चमचा मीठ, अर्धा चमचा साखर घालून मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. आता आपण इथे मिक्सरमधून बारीक केलेली पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी आता एक कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर आपण एक एक करून मूग डाळीचे वडे तळून घेऊयात. मूग डाळीचे वडे तळताना आपण गॅस मध्यम ठेवला आहे. गॅस मध्यम ठेवला म्हणजे वडे आतपर्यंत छान तळले जातात. मूग डाळीचे वडे छान असे तळून झाल्यानंतर ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण वड्यांच्या बरोबर खाण्यासाठी चटणी बनवूयात. चटणी बनवण्यासाठी मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे काप करून घेतले आहेत, एक हिरवी मिरची घेतली आहे, थोडी फुटाण्याची डाळ घेतली आहे, अर्धा चमचा मीठ घेतले आहे, अर्धा चमचा साखर घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घालून या सर्वांची छान अशी आपण पेस्ट तयार करून घेऊया. त्यानंतर आता आपण फोडणी देण्यासाठी एक पॅनमध्ये थोडेसे तेल, एक चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता, एक लाल मिरची घालून फोडणी देऊयात. ही फोडणी आता आपण चटणीमध्ये ओतूया.
अशा प्रकारे आपली चटणी आणि मूग डाळीचे वडे बनून तयार झाले. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढच्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. आणि हो, रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.